स्वामी भक्त हो, आज मी आपल्याला दत्त महाराजांचे भजन म्हणून दाखवणार आहे. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तसेच कमेंट बॉक्समध्ये जय गुरुदेव दत्त जरूर लिहा. दत्त नामाचा गजर करा, प्रपंच सुखी करा. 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 या देहाचा उद्धार करा, प्रपंच सुखी करा. या देहाचा उद्धार करा, प्रपंच सुखी करा. दत्त नामाचा गजर करा, प्रपंच सुखी करा. दत्त नामाचा गजर करा, प्रपंच सुखी करा. ब्रह्मा विष्णू महेश्वर साक्षात दत्त दिगंबर. ब्रह्मा विष्णू महेश्वर साक्षात दत्त दिगंबर. भक्तांच्या हो कल्याणा अवतरले ते धर्तीवर. भक्तांच्या हो कल्याणा अवतरले ते धर्तीवर. दावी सुखाचा मार्ग खरा, प्रपंच सुखी करा. दावी सुखाचा मार्ग खरा, प्रपंच सुखी करा. दत्त नामाचा गजर करा, प्रपंच सुखी करा. दत्त नामाचा गजर करा, प्रपंच सुखी करा. अत्रि अनुसया नंदन त्रिदेव हे महान. अत्रि अनुसया नंदन त्रिदेव हे महान. दत्त दत्त नाम स्मरता प्रसन्न होती भगवान. दत्त दत्त नाम स्मरता प्रसन्न होती भगवान. वाहे भक्तीचा निर्झर झरा, प्रपंच सुखी करा. वाहे भक्तीचा निर्झर झरा, प्रपंच सुखी करा. दत्त नामाचा गजर करा, प्रपंच सुखी करा. दत्त नामाचा गजर करा, प्रपंच सुखी करा. दत्त दिगंबर अवधूत माऊली वसली हृदयात. दत्त दिगंबर अवधूत माऊली वसली हृदयात. रंगून जाई भजनात, आनंद मिळे जीवनात. रंगून जाई भजनात, आनंद मिळे जीवनात.
दुःखाला न मिळे थारा प्रपंच सुखी करा. दुःखाला न मिळे थारा प्रपंच सुखी करा. दत्तनामाचा गजर करा प्रपंच सुखी करा. दत्तनामाचा गजर करा प्रपंच सुखी करा. नरसोबाची वाडी गाणगापूर औदुंबर गिरनार. नरसोबाची वाडी गाणगापूर औदुंबर गिरनार. गुरुरायांची ही मंदिर तीर्थक्षेत्रे ही सुंदर. गुरुरायांची ही मंदिर तीर्थक्षेत्रे ही सुंदर. भक्तिभावाने पूजन करा प्रपंच सुखी करा. भक्तिभावाने पूजन करा प्रपंच सुखी करा. दत्तनामाचा गजर करा प्रपंच सुखी करा. दत्तनामाचा गजर करा प्रपंच सुखी करा. दत्तनामाचा गजर करा प्रपंच सुखी करा. धन्यवाद.